हाय फ्रेंड, कसे आहात? आज आमच्या मंडळाचा सातवा, उद्याचा दिवस सातवा आहे. तर सातव्या दिवशी तर मंडळाचा गणपती उठणार आहे, विसर्जन होणार आहे. तर आज आम्हाला पूजेचा माळ मिळाला आहे.
मी करते शिरा.
तर आम्ही गणपतीच्या मंडळासाठी आमच्यातर्फे छोटासा महाप्रसाद बनवतो आहे. ज्योत्स्ना बनवते आता.
या सगळ्यांनी महाप्रसाद खायला.
गावरान तुपाचा.
गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमची झाली सत्यनारायणची पूजा, पण मग
मस्तपैकी गणपतीजवळ पूजा करून आलो आम्ही आता. आता मोदक नेले आम्ही 21, पण तरी पण हिला म्हटलं प्रसाद बनवू आपण.
आमच्या आयुष्यातला खरंच खूप छान क्षण आहे हा. आमच्या लग्नाला 3 वर्ष झाले, असे नवीन नवीन जोडी.
3 वर्ष झालं, पण असं वाटत नाही की 3 वर्ष झाले. पहिलाच <laughs> पहिलं पहिलं लग्न लग्न.
आम्हाला नवीन नवीनच वाटतं, असं वाटतं वर्ष झाले आमच्या लग्नाला. कोणी बघून पण असंच म्हणतो, "हो, वर्ष झाले का तुमच्या लग्नाला?" असं कोणी म्हणतच नाही 3 वर्ष झाले म्हणून, वाटत पण नाही ना.
तुम्हाला काय वाटतंय? <laughs>
कमेंटमध्ये सांगा नक्की काय वाटतं. काही कोणी कमेंट पण नाही करत आपल्याला. तर साडी कशी दिसती? साडी लुक मस्तपैकी. साडी लय आवडती मला ही, माझी फेवरेट साडी.
मला पण.
माझी फेवरेट साडी आहे.
साडीवाली पण आवडते. वाव, गावरान तुपाचा वास येतो मस्त पैकी घमांग.
झालेला आहे शिरा. तर गरम पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. शिरा दाखवा ना त्यांना. त्याच्यामध्ये टाकलेलं मी खोबरं आणि काजू बदाम, दूध पण टाकलंय सुरुवातीला. आता मला परत दूध टाकायचं याच्यात, पाणी. मग आपला शिरा रेडी. आणि आपण आता गणपतीला महाप्रसाद घेऊन जायचा, गणपती बाप्पाला. तर केळ वगैरे दिलं होतं तिथनं प्रसादाचं. कसं येतोय वास?
पण
तुम्हाला येतोय का नाही वास? वास येतोय का नाही तुम्हाला कॅमेऱ्यातनं? कॅमेऱ्यातनं तर काही वास येत नसेल. तर आपल्याला आता जायचंय चंदननगरला गणपती पाहायला. रात्री कारंजा पाहून आलो होतो, आता साडीत फिरायचंय गाडीवर.
दगडूशेठ गणपती.
पुण्यात गणपती पाहायला जायचंय. तुळशी बागकडं दगडूशेठ हलवाई, ते एक हलवाई नावाचा माणूस होता म्हणून त्याचं नाव हलवाई पडलेलं आहे असं मला हे सांगत होते. तर ठीक आहे, काय हरकत, देवदर्शन घेऊन येऊ हलवाईचं. चालू आहे आपला शिरा होत आलाय. तर फ्रेंड, या नक्की तुम्ही पण गरम गरम शिरा खायला, गणपती स्पेशल एन्जॉय करा. तर आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि हे कसे दिसताय ते सांगा मला. दिसतंय का नाही माझा नवरा एकदम छान, एकदम कडक?